नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे फॅक्ट वला या चॅनलवर माझ्या चॅनलवर तुम्हाला बालभारतीतील जुन्या आठवणी बघायला मिळतात आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीतील जुन्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामधील अशी असावी मैत्री हा पाठ वाचून दाखवणार आहे तरी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब तर नक्की करा चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया अशी असावी मैत्री एका अरण्यात एक छोटासा हरिण होता मध्येच तो आपला कडप सोडून एकटाच राणावनात भटकायचा असाच भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले शिकाऱ्याने त्याला ठार मारले नाही त्याने त्याला राजवाड्यात नेले राजपुत्राला तो हरिण फार आवडला त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिली आणि तो हरिण ठेवून घेतला राजपुत्र त्या हरणाची खूप लाड करायचा त्याला अंघोळ घालायचा खायला चांगले कोवडे कोवडे हिरवे गवत त्याचा त्याला हरणाला मात्र तेथे काही कर्मेना तो नेहमी दुःखी असायचा म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यास सोडून दिले हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली एक दिवस का एक कासवही त्यांना येऊन मिळाल जेव्हा उंदीर कासवाला म्हणाला अरे तू तणाव सोडून इथं कशाला बरं आलास एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही हरिण बघता बघता पडून जाईल कावडा उडून जाईल आणि मी एखाद्या बिळात शिरल तुला मात्र यातलं काही जमणार नाही मग तुझं कसं होणार तू आपला परत जा कसा तेव्हा कासो म्हणाल अरे असं म्हणू नकोस मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे संकटकाळी उपयोग व्हावा म्हणून शहाण्यांनी जीवाला जीव देणारे असे मित्र जोडावेत ज्यांना मित्र जोडला नाही ज्यांनी मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचवण्याची आशा नसते असे त्यांचे बोलणे चालू होते इतक्यात हातात धनुष्य माहून घेतलेला एक शिकारी तेथे आला त्याला पाहताच उंदीर बिळात शिरला कावडा उघडून झाडाच्या शेंड्यावर बसला हरिंस साठ पडत सुटला बिचारा कासव मात्र जमिनीवरूनच हळूहळू चालू लागला तेवढ्या शिक तेवढ्या शिकाऱ्याने कासवाला पकडले पिशवीत टाकले पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला शिकारी कासवाला पकडून आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले तर रडू लागला इतक्यात हरिण आणि कावडा तेथे आले त्यांनाही ते अत्यंत दुःख झाले पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहे त्याला काही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले कावडा म्हणाला आता मी सांगतो तसं करूया तो, तो, तो शिकारी ज्या मार्गाने गेला त्या मार्गानेच हरिणाने जावं आणि एखाद्या तळाच्या काठी अगदी निश्चित तळून राहावं मी त्याच्या डोक्यावर बसवून चोचीनं खरवडल्यासारखं करेन शिकार शिकाऱ्याला वाटेल हरिण मेलेला आहे तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल त्या क्षणी हरणानं ताडकन उठून पडून जावं शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल तेवढ्यात ओंदरानं पिशवीचा बंद तुलून टाकावा कासवानं पिशवीतून बाहेर पडावा आणि तळ्यात शिरावं ही सांगितलेली युक्ती सर्वांना एक पसंत पडली आणि सर्वजण आपापल्या कामाला लागले तळ्याच्या काठावर हरिण निश्चित पडलेला असून कावळा त्याला चोचीने टोचत आहे हे शिकारायला पाहिले खूप दमल्याने हा हरिण मरून पडला असावा असे शिकारायला वाटले शिकाऱ्याला आनंद झाला त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवले व हरणाकडे धाव घेतले तेवढ्यात उंदराने पिशवीचे बंद कर तुडून तोडून टाकले कासव पिशवीतून बाहेर आला आणि झटकन तड्यात शिरला तेवढ्यात तो हरिणही ताडकल उठला व वाऱ्याच्या वेगाने धावत सुटला कावळा उडून गेला हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला मागे वळून बघतो तो कासही पसार आपली चूक शिकाराच्या लक्षात आले पश्चाताप करत तो निघून गेला शिकारी निघून गेल्यावर उंदीर कावळा हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले त्यांनी एकमेकांना अलिंगन दिले कासव म्हणाला संकटातून सुटलो बोवा हे एकदाचे मैत्रीमुळेच बचावलो आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले हा पाठ श्रीकांत गोवंडे यांनी लिहिलेला आहे मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद